हाय गाईज, हा माझा मित्र प्रदीप धनगर आणि हा आता डेपोला ऑन the way, मतलब गाडीवरती जातोय तो कामासाठी. त्याची आता ऑन ड्युटी गाडीवरती तो चढणार आणि ह्या पद्धतीची गाडी असते, बघून घ्या तुम्ही, इलेक्ट्रिकल. तो PCMC PMT बसवरती कामाला आहे, PMPL बसवरती कामाला आहे, Sorry, PMPL बसवरती कामाला आहे.
PMPL रे. PMPL. इकडे.
ठीक आहे. आणि हे बघा, या ऑल ओव्हर बसेस PMPLच्या, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या.
तर बस
ओके. आणि आता तो ऑन ड्युटी झालेला आहे. 4 वाजता त्याची ड्युटी असते आणि रात्री 1 तर 2 वाजेच्या दरम्यान तो येतो. आणि सध्या दिवाळी असल्यामुळे, त्या दिवाळीच्या ट्रॅफिकमुळे त्याला लेट होऊन जातं. दोन
लोकांना घरी सोडायच्या नादात तो स्वतः घरी
हा, लोकांना घरी सोडण्याच्या नादात तो दिवाळीला इथं थांबलेला आहे आणि बस.